मित्र हो, जय मराठवाडा टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आहे Mahadev pakhare आणि माझ्यासोबत आहेत ज्ञानराज वारकरी शिक्षण संस्था मंठा येथील विद्यार्थी. आपलं नाव काय? महेश महेश झोल माझ्यासोबत आहे आणि माझ्या गुरुवर्य डॉ.अशोक पाठक सर यांची एक नवीन कविता आलेली आहे आणि ती नवीन कविता हा त्याच्या स्टाईलमध्ये आपल्याला गाऊन दाखवत आहे. हम्म.
अ, काय सांगू तुला हे भल्या माणसा, काय सांगू तुला हे भल्या माणसा, हे आयुष्य आहे गदाच माणसा, हे आयुष्य आहे गदाच माणसा. जग दिसले तुला त्या आईमुळे, ताट मानेने चाले तू त्या बापामुळे. नको विसरू तू हे उपकार माणसा, माय बाप तुझे सरकार माणसा, माय बाप तुझे सरकार माणसा.
काय सांगू तुला हे भल्या माणसा, काय सांगू तुला हे भल्या माणसा, हे आयुष्य आहे कदाच माणसा, हे आयुष्य आहे कदाच माणसा. जग दिसले तुला त्या आईमुळे, ताट मानेने चाले तू बापामुळे. नको विसरू हे उपकार माणसा, माय बाप तुझे सरकार माणसा, माय बाप तुझे सरकार माणसा. धन्यवाद.